अ, दरवर्षीप्रमाणे याही वर्षी स्वप्न फाउंडेशनतर्फे आमच्या आमचे चिरंजीव स्वप्निल चव्हाण यांच्या स्मरणार्थ अ, रक्तदान शिबिर या ठिकाणी आयोजित करण्यात येते. त्यानिमित्ताने त्यांचे सर्व मित्रमंडळ, अ, त्यांच्या परिवारातील सर्व अ, प्रमुख व्यक्ती या ठिकाणी येऊन सहकार्य करतात आणि जवळजवळ अ, शंभर पाऊच या ठिकाणी देण्याचं टार्गेट आमच्या स्वप्न अ, फाउंडेशनच्या वतीने या ठिकाणी टार्गेट ठेवलेलं आहे. तरी त्याच्या स्मरणात त्यांच्या आत्म्याला शांती मिळो यासाठी यासाठी म्हणून अ, त्याचे सर्व मित्रमंडळ हा दरवर्षी कार्यक्रम आयोजित करतात. म्हणून या ठिकाणी त्यांच्या मित्रमंडळीचं, त्यांच्या परिवाराचं मनपूर्वक मी आभार व्यक्त करतो आणि अशाच पद्धतीनं अ, दरवर्षी कार्यक्रम चालू राहावं आणि त्यांना त्याच्या आत्म्याला शांती मिळावं म्हणून या ठिकाणी मी परमेश्वराला अ, मागणे मागतो, त्यां अ, त्यांच्या चरणी प्रार्थना करतो की अ, स्वप्निल चव्हाण हा अमर रहे असं नारा देऊन मी या ठिकाणी दोन शब्द संपवतो.